अहो विकायचंय विकायचंय आणि खरंच विकायचंय, पुण्यामध्येच विकायचंय.
अहो शाहिद भाऊ, काय विकायला आलेले आहे लोकांना तर सांगा साहेब. मला नाही बोलायचं तर पण इथं तर सांगा साहेब.
अहो इथं सांगण्यासाठी तुमच्या समोर आलेलो आहे आणि तुम्हाला इथंच सर्व माहिती भेटणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
अहो मंडळी, मालकाचा नंबर पण द्यायचं, मी बोलायचंच राहिलं. पण आपल्याला एकच एकच कार्य करायला लागणार आहे, जास्त लांब जायची गरज नाही. व्हिडिओला सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. आजची जी प्रॉपर्टी तुमच्यासाठी इथंच आणलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून थेट शाहिद भाऊनी मालकाचा नंबर सुद्धा आणलेला आहे. तर त्यासाठी बघा, एक काम एकच काम, व्हिडिओ बघायला लागणार आहे संपूर्ण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच pune property views real इस्टेटचे एकमेव चॅनल, जिथं तुम्हाला एक रुपया पण कमिशन द्यायची गरज पडणार नाही, पण तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायची गरज पडणार आहे. का गरज पडणार आहे की शाहिद भाऊनी आज तुमच्यासाठी डायरेक्टली जे प्रॉपर्टीचे मालक आहे, जे घराचे मालक आहे, जे जगात जागेचे म्हणजे प्लॉटचे मालक आहे, त्यांचा नंबर आणलेला आहे. तर व्हिडिओला अजिबात सोडायचं नाही. आणि मंडळी, तुमचे सुद्धा जुने घर किंवा जागा विकायची असेल किंवा फ्लॅट विकायचे असेल किंवा महाराष्ट्रामध्ये आहे किंवा महाराष्ट्राच्या बाहेर आहे किंवा पुण्यामध्ये आहे, तर त्यासाठी पण व्हिडिओ जाहिरात आम्ही स्वीकार करतो. डायरेक्टली प्रॉपर्टीची जाहिरात असती, जे काय चार्जेस असतात ते तुम्हाला द्यायला लागणार आहे. आणि डायरेक्टली स्वतंत्रपणे तुमचा म्हणजे मालकाचा नंबर खाली येणार आहे, म्हणजे मालक तुम्हीच आहे. व्हिडिओ जाहिरात तुम्हाला करायची आहे प्रॉपर्टीची, तर ती बुकिंग करा तुम्ही. आणि जाहिरातीसाठी आम्हाला आमच्या या नंबरवरती फोन करा. नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. Directly प्रॉपर्टीची marketing, property जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करू शकतात. राहिलं आजच्या प्रॉपर्टीचा विषय, तर आपल्याकडं दोन तीन प्रकारच्या प्रॉपर्ट्या उपलब्ध आहे आणि थेट मालकाच्या प्रॉपर्ट्या आहे. तर शाहिद भाऊ, पहिला कुठली प्रॉपर्टी बद्दल बोलणार आहे तुम्ही?
पहिले तर तुम्हाला
शाहिद भाऊ, थोडस जोरात बोला, कारण की आज माईक नाही आपल्याकडं.
काही प्रॉब्लेम नाही आणि पाऊस पण चालू आहे, तरी पण तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणे हे खूप गरजेचं आहे आणि तेच आमचं काम आहे. आणि त्यासाठीच आता जी माहिती तुमच्यासाठी जी कासिमभाईंनी आणलेली आहे ती ओनरचे नंबर तुम्हाला डायरेक्ट प्रॉपर्टी बरोबर तुम्हाला ओनरचे नंबर पण भेटणार आहे. पण माझं एक म्हणणं आहे की तुम्हाला एका ओनरचा नंबर गरजेचा आहे का तुम्हाला पुण्यामधल्या दोन चार प्रॉपर्टी बघायची इच्छा आहे? तुम्ही एक प्रॉपर्टी बघून एक प्रॉपर्टी खरेदी नाही करणार, तुमच्यासाठी तुम्हाला दोन तीन प्रॉपर्टी बघावे लागणार आहे.
हो बिलकुल, मला पण हेच बोलायचं होतं शाहिद भाई.
पण त्यासाठी
बघा मंडळी, व्हिडिओ आमचे बघत राहा तुम्ही, फायदा तुमचा आहे, नुकसान काय नाही होणार. व्हिडिओ बघण्याचे पैसे लागत नाही इथं. आणि तिथं जी माहिती भेटते ना तुम्हाला डायरेक्टली आमच्यातर्फे तुमच्यापर्यंत जाते. पण लोक काय करतात, घराचा व्हिडिओ घर नाही दिसला स्टार्टिंग मध्ये, असं माणसं दिसले तर त्याला फॉरवर्ड फॉरवर्ड करून पुढे करून टाकतात. पण हेच तर आजचे खरे प्रॉपर्टीचे व्हिडिओ आहे. ह्याला फॉरवर्ड केलं तर मालकाचा नंबर कसं काय भेटणार?
ते प्रॉपर्टीची माहिती कशी भेटणार?
हा मेन.
आम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन तीन प्रॉपर्टीची माहिती दिली आणि दोन तीन नंबर ते तुम्हाला दिले. तुम्ही त्यांना फोन केला, त्यांच्या कॉन्टॅक्ट नाही झाला, काय करणार तुम्ही? म्हणणार ओनर फोन उचलत नाही. पण त्यासाठी आमचाही नंबर तुमच्या बरोबर व्हिडिओमध्ये असतो, तर आमच्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, त्या प्रॉपर्टीची माहिती घेऊ शकता. तर सुरुवात करूया आपण. पहिली जी प्रॉपर्टी जी आपली व्हिडिओ जाहिरातसाठी आली होती ती मुंढवा केशवनगर.
हा
मुंढवा केशवनगर या भागामध्ये आपल्याकडं एक अर्ध्या गुंठ्यामध्ये बनवलेलं घर जे तुम्ही निळं घर बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये, ते घर विकण्यासाठी आलेलं आहे आणि त्यासाठी भरपूर कॉल पण आलेले आहेत. भरपूर लोकांना आम्ही ओनरचा नंबर पण दिलेला आहे, त्यांचा केअरटेकरचा नंबर दिलेला आहे, त्यांची वार्तालाप झालेली आहे व्हॉट्सअपवर. डॉक्टर
मला तर असं वाटतं व्यवहार पण चालू असेल तिकडं.
असेल रेटमध्ये थोडे निगोशिएबल येऊन ते काय व्यवहार होणार आहे ते होणार आहे, पण त्यांनी व्हिडिओ जाहिरात घेतल्यामुळं आम्हाला त्यामध्ये काही हस्तक्षेप करता येत नाही.
हा बिलकुल. आणि तो व्हिडिओ बघायचा असेल आणि त्या केअरटेकरचा नंबर पाहिजे असेल तर तुम्ही सरळ सरळ जाऊ शकतात व्हिडिओ गॅलरीमध्ये आणि त्या घराचा दाखवलेला आहे व्हिडिओ, तो घर तुम्ही बघू शकतात. आणि मंडळी, शाहिद भाऊने घराचं बोललं तर मी तुम्हाला आता जागेबद्दल बोलतो, प्लॉटिंग बद्दल बोलतो. तुम्हाला प्लॉट पाहिजे असेल डायरेक्टली पुण्यामध्ये open bungalow plot आणि त्याचे पैसे जनरेट व्हायला पाहिजे, म्हणजे वाढायला पाहिजे, तर त्यासाठी पण उपाय आपल्याकडे आहे.
open bungalow plot तोही हप्त्यावर,
अहो कासारी फाटा आणि शिक्रापूर हे दोन
हायवे पासून एक किलोमीटर दोन किलोमीटर अंतरावर तुमच्यासाठी हे जे सुलभ हप्त्यावर आहे, जे ओपन बंगलो प्लॉटिंग आहे ती तुमच्यासाठी एकदम सुलभ हप्त्यावर म्हणजे एक फायद्याची होणार आहे.
लय भारी आहे, फायद्याची.
कारण की फक्त पन्नास टक्के डाऊन पेमेंट करून तुम्ही पन्नास टक्के सुलभ हप्त्याने पैसे भरू शकता आणि दोन चार वर्षामध्ये त्याचे रेट डबल होणार आहे.
हा
कारण की ह्या प्रॉपर्टी जे आहेत, जे बंगलो प्लॉटिंग आहे ते आर झोन प्रॉपर्टी आहे. आर झोन मध्ये जाणार
आणि आणि शाहिद भाऊ ऐका ना, पंच्याहत्तर टक्के डाऊन पेमेंट केलं ना दोन्ही प्रॉपर्ट्याला तर तुम्हाला पाच हजारच रुपये द्यायची, पाच हजाराचाच हप्ता द्यायची जरूरत पडणार आहे, बरोबर ना?
त्या ज्यानुसार तुम्हाला हप्ते तुम्ही भरणार आहे त्यानुसार तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आहे.
आरामशीर.
जरी कमी डाऊन पेमेंट असेल तरी तुम्ही पुढे भविष्यामध्ये हप्त्यामध्ये वाढवून किंवा एकत्र पेमेंट देऊन टप्प्यामध्ये तुम्ही ते क्लिअर करू शकता.
हम्म
त्यामध्ये कुठलेही तुम्हाला प्रोसेसिंग व्याज कुठलेही एक्स्ट्रा पैसे लागणार नाहीये. आणि सोबत आता तुमच्यासाठी शेती पण आहे,
बिलकुल. आणि शाहिद भाऊ, कासारी फाटा एक किलोमीटर, बिलकुल एक किलोमीटर बाजूला फक्त सहा लाख रुपयांनी गुंठा, ते पण प्लॉट आलेले, एकच लाख रुपये भरा, ते पण आहे.
फक्त एकच लाख भरा.
नाही एक लाख रुपये बघा शाहिद भाऊ तुम्ही भटकवतात, एक लाख रुपये वाले जे आहे ना ते आपले पुणे सोलापूर रोडला आहे, बरोबर ना?
ते दहा गुंठे जे प्लॉटिंग आहे
ते दहा गुंठ्याचे. पण इथं सहा लाख मध्ये आहे ना फिफ्टी पर्सेंट तुम्हाला डाऊन पेमेंट करायला लागणार आहे आणि ईएमआय वर तुम्हाला देणार आहे. पण जागा जी आहे जे नगर रोड आहे, हा नियोजित आर्जोने आणि कासारी फाट्याच्या बिलकुल बाजूला बाजूलाच आहे, म्हणजे हाकेच्या अंतरावरच आहे.
नियोजित
हे सोडू नका संधी.
कारण की हे प्लॉट खूपच कमी राहिलेले आहेत आणि लवकरात लवकर तुम्ही हे प्लॉट व्हिजिट केले पाहिजे, कारण की हे प्लॉटिंग नंतर राहणार नाही.
हम्म
कारण की मागच्या सहा महिने दोन महिने आधी ह्याच प्लॉटचे रेट जे चार लाख रुपये होते तेच आता चार लाख ऐंशी हजार रुपयाच्या रेटने ते विकू राहिले राहिलेले आहे.
हा हा
कारण की रेट हे दिवसांदिवस वाढत आहे.
वाढत आहे.
मित्रांनो, उशीर करू नका.
हा
हे ओपन बंगलो प्लॉटिंग भविष्याची सुरुवात आहे आणि ह्याच्यामध्येच आपल्या मुलाबाळांचं भविष्य दडलेलं आहे.
हम्म हम्म
तर ते भविष्य बनवण्यासाठी तुम्हाला एक दिवस वेळ काढून व्हिजिट करणं गरजेचं आहे, बुकिंग करणं गरजेचं आहे.
आणि आणि हे पुणे सोलापूर रोडला जे आहे ना एक लाख रुपये गुंठ्याचे, तिथं कंडिशन अशी आहे की एकतर इन्व्हेस्टमेंट कॅश मध्ये असणार आहे आणि डायरेक्टली अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याचे हा फार्म हाऊस प्लॉट.
फार्म हाऊस प्लॉट, तुमचा तिथं फार्म हाऊस दहा गुंठ्यामध्ये बनवू शकता.
हा
एकदम गावामध्ये प्लॉट आहे, त्यामुळं हा बी एक इन्व्हेस्टमेंट साठी एक चांगला पॉईंट आहे.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी बघायला गेलं हे पुणे सोलापूर रोडला डझनभर आपल्याकडे प्लॉट मौजूद आहे. आठ लाखाचे पण दहा गुंठे आहे, वीस लाखामध्ये पण आहे.
Bungalow plot, open bungalow plot पण आहे, शेतीचे पण आहे,
हा पण पण इथे एक कंडिशन दिलेली, दोन्ही ठिकाणी एक कंडिशन आहे की बघा तुम्हाला पुणे सोलापूर रोडला जायचं असेल तर तीन हजार रुपये तुम्हाला पेमेंट करायला लागणार आहे, गाडीचा खर्च जे काय असणार आहे. आणि बघायला गेलं नंतर तुमचे तीन हजार रुपये रिटर्न करणार आहे, पण कवा करणार आहे तुमची खरेदी खर्च झाल्यानंतर. कारण की बरेचसे लोक येतात म्हणतात आम्हाला जायचं, तर खर्च कोण करणार आहे? हे खर्च तर गाडी भाड्याचा खर्च आहे, तेवढं तुम्हाला द्यायला लागणार आहे, बरोबर ना?
रिफंडेबल आहे.
रिफंडेबल आहे
जर तुम्ही खरेदी केली, खरेदी खत झाल्यानंतर तुमचा सात बाराच्या दिवशी तुम्हाला हे तीन हजार रुपये तुम्हाला रिटर्न केले जाणार आहे.
बिलकुल. आणि दुसरं जे आहे शाहिद भाऊ बोलायला विसरतात, मंडळी जे कासारी फाटा किंवा शिक्रापूरला जायचं असेल तर तिथं पाचशे रुपयाचं आम्ही ठेवलेलं गाडी गाडी खर्च वगैरे, तर ते पण द्यायला विसरू नका, बरोबर ना?
नका, कॉन्टॅक्ट करा, सर्व माहिती घ्या आणि आजच व्हिजिट करा.
बिलकुल. आणि मंडळी व्हिडिओ बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त फॅमिलीमध्ये मित्रांमध्ये शेअर करा.
शेअर
आणि खरंच बोलतो, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मालकाचेच नंबर दिलेले आहे, तुम्ही थेट त्यांना संपर्क करा, कारण की हे जागेचेच मालक आहे, जागा त्यांना विकायची आहे. हा आणि अजून एक आहे की या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर मग काय केलं, कारण की रिअल इस्टेटची माहिती नो एजंट नो ब्रोकरच्या माध्यमातून सांगायला आम्ही तर आहे ना.
प्रॉपर्टीचेच मालक आहेत.
तुम्हाला पाहिजे असेल डायरेक्ट मालकाचा नंबर तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंटीला दाबून घ्या. मी कासिम शेख, हे आमचे पटेल बंधू जे बघत होते तेच pune property views. आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.